कोण म्हणतंय देत नाही? ए, बस सगळे बसा खाली. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना पन्नास टक्के आरक्षण. कोण म्हणताय देत नाही? या सरकारचं करायचं काय? आणि या विरोधी पक्षाचं करायचं काय? अरे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचं करायचं काय? अरे या विरोधी पक्ष मुख गिळून केलेल्या सरकारचं करायचं काय? उल्लेख करतो, माझ्या पंजोबाची नोंद कुणबी मधून आहे, मग याचा अर्थ मी कोण आहे? ज्या अधिकाऱ्यांनी, ते स्वर्गवासी हो किंवा नर्गवासी हो, ज्यांनी माझी जात बदलली त्यांच्यावरती गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. अरे या संविधानामध्ये कुणाची जात बदलता येत नाही, तर कशाच्या आधारावरती तुम्ही माझी जात बदलली, हा देखील मोठा प्रश्न आहे. दुसरा मूळ मूळ विषयाकडे वळायचं झालं तर माझं दैवत या मराठ्यांचं दैवत मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून उपोषण चालू आहे. सहा उपोषण झाल्यात, सहावं उपोषण चालू आहे. मरणाच्या दारामध्ये आमचा योद्धाच तुम्ही नेऊन पोचवलाय आणि तुम्ही.